गुंड दाऊद इब्राहिमचा नातेवाईक, शस्त्र तस्कर, डायमंड किंग आणि ड्रग्सच्या धंद्याचा मास्टरमाइंड दानिश अली 2 दशकानंतर भारतीय तपास यंत्रणांच्या गळाला लागलाय. अनेक उठाठेवी केल्यानंतर आता कुठे त्याचा ताबा मिळवण्यात मुंबई पोलिसांना यश आलंय. दानिश सध्या गुन्हे शाखेच्या पोलीस कोठडीत आहे. त्याच्या जीवाला धोका असल्याने या अटकेबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली आहे. 1993 ब्लास्टचा मास्टरमाइंड दाऊद इब्राहिमच्या खास हस्तकांपैकी दानिश एक आहे. त्याच्या अटकेनंतर दाऊदच्या गळ्याभोवती तपास यंत्रणांचा फास आवळला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. डी कंपनीला मोठा झटका. ड्रग्ज, आर्म्स आणि डायमंड व्यवसायाचा किंगपिन गजाआड. अली दानिश मुंबई पोलिसांच्या ताब्यात. अमेरिकेहून भारतात डिपोर्ट, मुंबईत चौकशी सुरू. डॉनच्या खासमखास दानिशकडे माहितीचा मोठा साठा. 1993 मुंबई ब्लास्टचा मास्टरमाइंड, कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा खासमखास, शस्त्र तस्कर, डायमंड मर्चंट आणि ड्रग्सच्या धंद्याचा मास्टरमाइंड दानिश अली मुंबई पोलिसांच्या गळाला लागलाय. गेल्या अनेक दशकांपासून अलीचा ताबा मिळवण्यासाठी मुंबई पोलिसांची एक विशेष टीम काम करत होती. या टीम बाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दानिश सध्या मुंबई गुन्हे शाखेच्या पोलीस कोठडीत आहे. त्याच्या जीवाला धोका असल्यानं त्याच्या अटकेबाबत माहिती देण्यास पोलिसांनी नकार दिलाय.
कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाचा सुहेल कासकरचा प्रमुख साथीदार दानिश अली ह्याचा ताबा मुंबई पोलीसच्या क्राईम ब्रांचने घेतलेला आहे. मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये दानिश अलीचा प्रत्यर्पण अमेरिकेवरनं भारतात झालेला होता. सीबीआयने प्रत्यर्पण केला होता, मात्र त्यानंतर सीबीआयकडून मुंबई क्राईम ब्रांचने दानिश अलीचा ताबा घेतलेला आहे.
आता दानिशचं प्रत्यर्पण कसं झालं ते देखील ऐका. साल 2014 मध्ये अमेरिकेनं नार्को टेररिझम प्रकरणी मोठी कारवाई केली होती. नूराचा मुलगा, दाऊदचा पुतण्या सोहेल कासकर, दानिश अली आणि त्याच्या 2 पाकिस्तानी साथीदारांना त्यांनी अटक केली. त्यांच्यावर खटला सुरू होता. अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणेकडे अटकेसाठी ठोस पुरावा नसल्यानं अमेरिकेनं मग व्यूहरचना आखली. अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणांनी त्यांचं एक पथक कोलंबिया सरकारच्या विरोधात असल्याचं भासवत या दोघांशी संपर्क साधला. त्यानंतर शस्त्र खरेदी आणि देवाणघेवाणीची बोलणी सुरू केली. कुठला साठा हवा आहे यापासून ते त्यांच्या रकमेपर्यंत सर्व गोष्टी अमेरिकेची सुरक्षा यंत्रणा या दोघांच्या नकळत त्यांच्या व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंगवर घेत होती. या दोघांकडून पुरेशी माहिती आणि पुरावे अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणेनं प्राप्त केले. सोहेल आणि दानिशसह हामिद ख्रिस्ती उर्फ बेनी आणि वाहब ख्रिस्ती उर्फ एंजलला स्पेनमधून 2014 साली अटक करण्यात आली.
चौघेही आरोपी 1.5 वर्ष तुरुंगात होते. चौघांनी गुन्ह्यांची कबुली दिल्यानंतर त्यांचा ताबा ABIला देण्यात आला. 12 सप्टेंबर 2015 रोजी गुन्ह्यांची कबुली दिल्यामुळे न्यायालयानं दोघांना 2.5 वर्षांची जाडा पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान हामिद क्रिस्ती उर्फ बेनी आणि वाहब क्रिस्ती उर्फ एंजल या दोघांचा ताबा मिळवण्यासाठी पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणांनी प्रयत्न सुरू केले होते. पण या दोघांचा ताबा मिळवण्यासाठी भारतीय सुरक्षा यंत्रणेनंही शर्थीचे प्रयत्न केले. त्यानंतर ऑक्टोबर 2018 मध्ये अमेरिकन सुरक्षा यंत्रणेनं दानिशचा ताबा भारताला देण्याची परवानगी दिली. त्यानुसार 15 नोव्हेंबर 2018 रोजी दानिशचा ताबा भारतीय सुरक्षा यंत्रणेकडे सोपवण्यात आला. दानिश अलीला आता अटक झाली आहे. त्याच्या अटकेनंतर त्याचा पुतण्या सोहेल कासकरलाही अटक होण्याची दाट शक्यता आता वर्तवण्यात येते. दोन्ही देशांमध्ये परस्पर सामंजस्य करार झाल्यानं लवकरच सोहेलचा ताबा भारताला मिळू शकणार आहे. सोहेल विरोधात भारतात एकही गुन्हा दाखल नाहीये. मात्र त्याच्या अटकेनंतर तपास यंत्रणांना डी कंपनी आणि त्यांच्या कारवायांविषयी अधिक माहिती मिळू शकते अशी दाट शक्यता वर्तवण्यात येते. Brijbhan Jaiswal, TV9 Marathi, Mumbai.